नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इंग्लिश गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता 10वीच्या इंग्रजी विषयातील घटक 1.5, His First Flight. His First Flight म्हणजे काय? तर प्रथम, फर्स्ट फ्लाईट म्हणजे प्रथम उड्डाण. हिज म्हणजे काय? आता ही कथा ज्या पक्षाबद्दल आहे त्या पक्षाची प्रथम उड्डाण या पाठामध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग पाठ सुरू करूयात. बघा, the young seagull, seagull म्हणजे काय? समुद्री पक्षी. वॉज अलोन, एकटा होता. कुठं? ऑन his लेज. लेज म्हणजे काय? तर काठावर कुठंतरी त्याचं घरटं असेल, त्या ठिकाणी तो एकटा होता. हिज म्हणजे त्याचे, two brothers and his sister म्हणजे दोन भाऊ आणि एक बहीण, had already flown away the day before. Had already म्हणजे अगोदरच, फ्लोन अवे म्हणजे उडून गेले. फ्लोन हा काय आहे? फ्लायचं तिसरं रूप आहे. फ्लाय, फ्लोन, फ्लोन. अवे म्हणजे दूर. The day before, एका दिवसापूर्वीच त्याचे दोन भाऊ आणि एक बहीण काय झाले? उडून गेले. He had been afraid, afraid म्हणजे घाबरलेला असणे, टू फ्लाय विथ देम, त्यांच्यासोबत उडण्यासाठी तो काय होता? घाबरलेला होता. Somehow, when he had taken a little run forward to, म्हणजे समहाव म्हणजे कसं तरी, when he had taken म्हणजे त्याने घेतलं, काय घेतलं? अ लिटल रन, थोडंसं पळाला तो, फॉरवर्ड म्हणजे पुढे, टू the brink म्हणजे कड्याकडे, काठाकडे तो थोडासा पळाला, ऑफ the लेज म्हणजे ज्या ठिकाणी त्याचं घरटं होतं किंवा त्या काठावर तो राहत होता तिथून तो पळाला. अँड अटेम्प्टेड, अटेम्प्टेड म्हणजे प्रयत्न केला, टू फ्लॅप his wings, त्याने त्याचे पंख पसरवण्याचा प्रयत्न केला. He became afraid, तो पुन्हा घाबरला. पुढं बघा मग काय झालं. The great expanse, great म्हणजे मोठा, एक्सपॅन्स म्हणजे काय? विस्तार, of sea stretched down beneath म्हणजे खालपर्यंत असलेला, बेनिथ म्हणजे एकदम तळापर्यंत असलेला समुद्राचा विस्तार पाहून तो काय झाला? घाबरला होता. And it was Such a long way down, miles down, जवळपास एक मीलभर समुद्र काय होता त्या काठापासून खाली होता आणि त्यामुळे तो घाबरला. He felt certain that his wings would never support him. He felt म्हणजे त्याला वाटलं, काय वाटलं? सर्टेन म्हणजे निश्चितपणे, that his wings, wings म्हणजे त्याचे पंख, वूड नेव्हर, नेव्हर म्हणजे नाही, सपोर्ट हिम, सपोर्ट म्हणजे मदत करणार नाही. So he bent his head, त्यानं काय केलं? त्याचं डोकं वाकवलं. And ran away back to the little hole under the ledge. म्हणजे परत तो काय झाला, ज्या ठिकाणी तो राहत होता मान खाली घालून तो त्या ठिकाणी गेला. Where he slept at night, जिथं रात्री तो झोपतो तिथं तो गेला. स्लेप्ट हे काय आहे? स्लीपचं तिसरं रूप आहे. Sleep, slept, slept. Even when, even म्हणजे तरीसुद्धा, इव्हन म्हणजे तरीसुद्धा, even when each of his brothers and his little sister, म्हणजे जरी त्याचे दोन्ही भाऊ आणि लहान बहीण, whose wings were far, far म्हणजे खूप, शॉर्टर दॅन his own, म्हणजे त्याच्या बहिणीचे पंख कसे होते, त्याच्या पंखापेक्षा सुद्धा लहान होते, आखूड होते. रॅन टू the brink म्हणजे कठड्यापर्यंत धावत गेली. Flapped their wings and flew away. काय केलं त्यांनी? फ्लॅप्ड म्हणजे त्यांचे पंख पसरवले आणि ते उडून गेले. पुढं बघा, ही फेल्ड म्हणजे तो नापास झाला. फेल्ड म्हणजे तो अयशस्वी झाला. कशासाठी? टू मस्टर अप करेज, म्हणजे करेज म्हणजे धैर्य गोळा करण्यात तो काय झाला? अयशस्वी झाला. To take that plunge, plunge म्हणजे काय? उडी. ती उडी घेण्यासाठी तो म्हणजे धैर्य एकत्र करू शकला नाही. करेज म्हणजे धैर्य. Which appeared to him so desperate. Appeared म्हणजे झाला, तो काय झाला? डिस्परेट. डिस्परेट म्हणजे हताश झाला, म्हणजे ती उडी न घेऊ शकल्यामुळे. His father and mother had come around, म्हणजे त्याचे आई वडील काय झाले? जवळ आले. Calling to him shrilly, shrilly म्हणजे काय? कर्कश आवाजात त्याला म्हणले. अपब्रेडिंग हिम, अपब्रेडिंग म्हणजे त्याच्यावर टीका केली, त्याच्यावर ओरडले.
थ्रेटनिंग, थ्रेटनिंग म्हणजे त्याला धमकावल्यासारखं. To let him starve, starve म्हणजे त्याला उपाशी ठेवण्याची काय केली? धमकी दिली. On his ledge unless he flew away. On his ledge म्हणजे त्याला त्याच्या त्या घरटा असेल, जे काही असेल डोंगराच्या काठावर जिथं तो राहतो त्या ठिकाणीच त्याला म्हणजे उपाशी ठेवण्याची काय केली त्यांनी? धमकी दिली. थ्रेटनिंग म्हणजे घाबरवणे. He flew away, जोपर्यंत तो उडत नाही. But for the life of him he could not move. पण त्याला फार त्याच्या जीवाची भीती वाटायची, तो त्या ठिकाणाहून थोडासाही हलला नाही. That was 24 hours ago. म्हणजे ही घटना कधीची आहे? 24 तास अगोदरची. सिन्स then, since म्हणजे पासून, तेव्हापासून, then म्हणजे तेव्हापासून. Nobody had come near him, कुणीही त्याच्याजवळ आलं नाही. The day before म्हणजे एका दिवसापूर्वी. All day long, all day long म्हणजे पूर्ण दिवसभर. He had watched his parents flying, म्हणजे त्यानं पाहिले की त्याचे आईवडील काय करत आहेत? उडत आहेत. Flying about with his brothers and sister, म्हणजे त्याच्या भाऊ आणि बहिणीसोबत त्याचे आईवडील काय करत आहेत? उडत आहेत. परफेक्टिंग देम, परफेक्ट म्हणजे काय? कुशल बनवणे. In the art of flight, flight म्हणजे उडण्याच्या कलेमध्ये त्यांना काय बनवत होते? कुशल बनवत होते. Teaching them how to skim, skim म्हणजे काय? एकदम वरून येणे आणि अशी खाली झेप घेणे आणि समुद्राची जी लाट आहे त्या लाटेला स्पर्श करणे आणि परत वर जाणे. Teaching them how to skim the waves and how to dive for fish. आणि काय करणे? फिशसाठी डाईव्ह, डाईव्ह म्हणजे सूर मारणे, वरून यायचं आणि एकदम समुद्रात जायचं आणि मासा पकडायचा. He had in fact seen his older brother. In fact म्हणजे खरं तर त्यानं पाहिलं, काय पाहिलं? त्याच्या मोठ्या भावाला, his older brother catch his first herring and devour it. त्यानं काय केलं? त्याच्या मोठ्या भावाला त्याची पहिली हेरिंग, हेरिंग म्हणजे एक प्रकारचा मासा आहे, त्याला पकडताना पाहिलं अँड डिवोर it म्हणजे खाताने सुद्धा पाहिलं. स्टँडिंग ऑन अ रॉक, एका दगडावर उभं राहून. While his parents circled around raising a proud cackle. त्याचे आईवडील काय करत होते? त्याच्या भोवती फिरत होते. कोणाच्या? त्याच्या भावाच्या भोवती. आणि काय करत होते? कॅकल म्हणजे कर्कश आवाजात, कोंबड्यासारख्या आवाजात रडणे. And all the morning the whole family had walked about on the big plate midway down the opposite cliff, taunting him for his cowardice. Cowardice म्हणजे भित्रेपणा. सगळी फॅमिली काय करत होती? त्याच्या अवतीभोवती फिरून त्याला काय करत होती? चिडवत होती. क्लिफ म्हणजे काय? तर क्लिफ म्हणजे उंच कडा. त्या कड्याच्या भोवती ती फॅमिली काय करत होती? त्याला चिडवत होती. पुढं बघा काय झालं मग. The sun was now ascending the sky. Ascending म्हणजे वर चढत होता, सूर्य वर चढायला लागला. Blazing on his ledge. Ledge म्हणजे काय? त्याचे राहण्याचं घरटं. त्या ठिकाणावर तो सूर्य काय होत होता? चमकत होता. That faced the south. दक्षिणेकडे तोंड करून असल्यामुळं त्याच्यावर सूर्य चमकत होता. He felt the heat. त्याला ती हेट म्हणजे उष्णता जाणवत होती. Because he had not eaten since the previous nightfall. आधीच्या रात्रीपासून त्यानं काहीही खाल्लेलं नव्हतं, म्हणून त्याला काय होत होतं? ते ऊन फार जाणवत होतं. He stepped slowly out to the brink. म्हणजे काठाकडे तो हळू चालत आला. कुठून? ऑफ the ledge. लेजच्या काठाकडे तो हळूहळू चालत आला. And standing on one leg. आणि एका पायावर उभा राहिला. With the other leg hidden. आणि एक पाय झाकला आणि दुसऱ्या पाय समोर ठेवत तो चालत आला. अंडर his wings. एक पाय कुठे लपवला त्याने? त्याच्या पंखामध्ये लपवला. He closed one eye, then the other. त्याने एक डोळा बंद केला आणि नंतर दुसरा. अँड प्रिटेंडेड. आणि काय करत होता? ढोंग करत होता. कशाचं? टू बी फॉलिंग अस्लीप. झोप लागल्यासारखं तो काय करत होता? ढोंग करत होता. स्टील दे टूक. तरीही त्यांनी घेतलं नाही. काय घेतलं नाही? नो नोटीस ऑफ हिम. त्यांनी तरीही त्याला नोटीस केलं नाही. नोटीस करणे म्हणजे लक्ष देणे. He saw his two Brothers and his sister lying on the plate, म्हणजे त्याचे भाऊ आणि बहीण, लाईंग म्हणजे पडलेले होते, प्लेट म्हणजे एक पठारासारखी जागा. Dozing with their heads sunk into their necks, त्यांचे डोके त्यांच्या मानेमध्ये असे खुपसवून ते मस्तपैकी काय होते, पडलेले होते. His father was preening. Preening means सजवत होते. काय करत होते म्हणजे असं झटकणे, साफसूफ करणे. Preening the feathers on his white back, त्याच्या पाठीवरचे पांढरे पंख ते स्वच्छ करत होते. Only his mother was looking at him, फक्त त्याची आई त्याच्याकडे बघत होती. She was standing on a little high hump on the plate, ती थोडीशी उंच कड्यावर एखाद्या याच्यावर बसलेली होती. Her white breast thrust forward, म्हणजे तिची छाती, पांढरी छाती काय होत होती, जोरात पुढे येत होती. नाव अँड अगेन, पुन्हा पुन्हा. She tore at a piece of fish that lay at her feet. तिने काय केलं, तिच्या पायात पडलेल्या माशाची एक तुकडा तोडला. टोर म्हणजे तोडला. अँड then scraped, scrap फेकून दिल्यासारखा, भंगारात टाकल्यासारखा. Each side of her beak on the rock, आणि तिनं काय केलं, तो तिच्या दोन्ही साईडला तो तुकडा एक एक असा टाकून दिला. The sight of the food maddened him, म्हणजे त्या साईट म्हणजे एक झलक पाहिली त्यानं त्या फूडची आणि त्या वेड्यासारखा झाला. How he loved to tear food that way, तसं आईनं जसं त्या माशाला फाडलं किंवा त्याचे तुकडे केले त्या पद्धतीनं माशाचे तुकडे करणं त्याला खूप आवडत होतं. Scraping his beak now and again to whet it, म्हणजे त्याची बेक काय करायची, खाली घालायचा तो आणि परत वर काढायचा. अँड व्हेट, व्हेट म्हणजे काय, उत्तेजित करणे किंवा असं परत एकदा जोमाने उभं राहणे, या पद्धतीत त्याचा अर्थ आलेला आहे.